मला म्हणजे बरं मामा इथं कुत्रं दारात बोकतंय रात्री दारचं.
तर आताच पांडू आलता.
आला काय?
झोपली होय?
झोपली की तुझी वाट बघून वाट बघून.
होय डुग्या. कपडे पुण्याहून मी आलोय, बॅगेतले कपडे काढायचे ते. वाट बघत बसली, झोपली होय. उमऱ्या झोपला. नमस्कार मित्रांनो, आता पुण्यामध्ये मी आणि संध्याकाळचे वाजले आहेत आता नऊ वाजून गेलेत. आणि जायचं होतं ॲक्च्युली आज गावाकडे, कॅन्सल केलं होतं. आणि प्रियंकाने लयच हट्ट केला आता की याच म्हणून, पोरं वाट बघता रडते ते. मग कारण आज नाही गेलो तर उद्या जात नाही मी डायरेक्ट, मग कामावरच परवा दिवशी, उद्या सुट्टी, मग आदल्या दिवशी गेलं तर ठीक नाही, कारण उद्याच्याला मला दुपार होणार जायला, मग जाऊन तरी काय करायचं, पुन्हा लगेच पहाटे पहाटे निघायचं हे. त्यामुळं तिने लय हट्ट केला, म्हणले काही मला माहीत नाही, तुम्हाला यायलाच लागतंय, तुम्हाला काळजीच नाही, तुम्हाला मायाच नाही, तिसरंच अजून त्या डोक्यात काहीतरी यायचं. म्हणून म्हणलं आपली काशी करावं, निघाव. किती का वाजाना आता अंधार फुल झालेला आहे, तरी पण मी निघालोय आता. बॅग फी घेतली आणि निघालोय आता. आता मला वाजणार दोन रातच्या घरी पोचायला. तर कसा प्रवास होतोय काय बघा, रस्त्याने काय आडी अडचण येते का, कुठलं कुठलं काय सांगतो तुम्हाला, दाखवतो सारं. कंटिन्यू करा. आणि किती वाजता पोचतोय मी घरी आणि लाईव्हमध्ये दाखवतो पोरं कसे झोपल्यात, बायको काय करते काय नाही. चला निघालो बघा इकडं, आपण आहेत चौथ्या मजल्यावरती राहायला. तर जोडदार नको जाऊ म्हणतोय, म्हणतोय सकाळी जाऊ मग आपण दोघं पण. मी म्हणलं आता चल नको म्हणतोय, तसं जायचं मग तुला एकट्याला जाऊ शकतोय. नाराज झालाय पण काय करता, तिकडं बायको नाराज होते, इकडं मित्र नाराज होतोय माझा, दोन्हीकडं मरण आहे. हे असं मार्केट. मग गाडीपाशी थांबला होता, कुठे गेला काय की आता बघितलं हवा. चला इलेक्ट्रॉनिकच्या दुकानात आहे पुढं, ते तिथं राहतोय आपण, हे बघितलं. चला बारामतीचा रस्ता धराव, रूमची चावी त्याकडे देतो. तर थांबलोय मी हो का इथे ये तात्या तिकडे. आता त्याकडे रूमची चावी देतो, मी निघतो. मारला जा,
हा.
जाऊ का? हस नको बळच थांब, ये यायचं असलं चल चल की जाऊ दोघं पण.
मला काम आहे हा.
काम आहे का त्याला? कॉम्प्युटरवर काम आहे या सेटअप. यायचं असलं चल, येतो उद्याच्याला मग, उद्या परवा.
उद्या उद्या संध्याकाळी येतो.
हा जेवण कर, जातो.
चालतंय, जा मग तुम्ही.
हा जमते.
चला मित्रांनो, मी पण निघतो आता, बराच वेळ झाला. आता डायरेक्ट प्रवास करतो तो दाखवतो मला. निघालो बघा पुणे. ते बघा उड्डाण पूल आणि समध्यात मोठं हॉस्पिटल म्हणतात ते संचेती, तर का हेच ते हॉस्पिटल संचेती हॉस्पिटल मोठं आहे पुण्यातलं मोठं आहे. इकडं आलोय आता, आलोय रामवाडीत मित्रांनो. रामवाडी उशीर झाला मित्रांनो. आता हे आलाय पाटसचा चौफुला म्हणजे टोल नाका बघितलं का? असे हॉटेल हे उघडीत रात्रीचं बरंच टायमिंग झालाय. प्रियंकाचा कॉल येऊन गेला. आता इथनं तुकाराम पालखी मार्ग आहे इकडं बारामतीकडे, तिकडं जायचंय मला. बघा रस्त्याला लाईट आहे पूर्ण. इथून एक पंधरा वीस किलोमीटर बारामती आहे मित्रांनो, जवळ आली. वाट बघून बराच टायमिंग झाला. फायनली घरी आलो बघा मित्रांनो. किती वाजलेत आता बघितलं का? हे अजून वाट बघत बसली, झोपली होय. उमऱ्या झोपला?
अर्धा तास झालं झोपलं.
राधू राधू पण झोपली गाड्या. बघा कशी झोपल्यात. आणि पोचलेलो आता, बराच टायमिंग झाला.
गप्पा की.
का धर बॅग ठेवते त्या टेबलवर. डोक्या माव कुठे?
आत्यापाशी.
होय, कपडे खाली तर म्हणलं लाईटी लाव की. घरी आलं बघा आता. इकडं डोक्या माव
झोपले.
लागा लागा लागा.
आला काय?
झोपली होय.
झोपली की तुझी वाट बघून वाट बघून
होय डुग्या लका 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 बाब्या तर मग झोपला नाही.
झोपली झोपली लय कडा कडा करते.
इकडं इकडं कोण आहे?
सकाळी भीतीचं काय मुका घ्यायची ती मी कृष्ण आहे.
कृष्णा.
हम्म.
बर बर, इकडं झोपले आहे.
लय उशीर केला यायला.
या साडेबाराला तर आलो, पोचलो.
किती वाजता हल्ला होता इथून?
साडेनऊ.
लय गाडी चालली असेल.
गाडी कुठली आलो दमानेच. आता घरी पोचलो, आता आराम करतो बघा. कपडे समधीच काढून ठेवलेत काय तुला?
नाही ठेवायला म्हणून गाड्या घालून ठेवलं प्यायचं.
का पाणी नको.
ते खाल्ली ग कपडे भरून
डुग्या माव काय करतोय?
आता.
डुग्या माव काय करतोय माझा?
दुर्गा आपलं पिवडे दर काय का त्या दिवशी काय म्हणजे बरं दारात बोकतोय रातचं.
काय कुत्रं आणलंय का?
ते कुत्रं येऊन इथं बसतोय, मला म्हणजे बरं मामा इथं कुत्रं दारात बोकतोय रात्र येऊन दारात. आणि आता म्हणते कुठं आलं कोणाचं.
कसलं आणलंय कुत्रं?
अहो ते राहू तुझ्या महागा आलं, थांब मी धुते तुझा हात. माझी खेळे ते कुत्र काय करतंय, पोरांच्याच मागं जातंय, नक्या उरबडतंय.
नाही तुला करमणूक बरं आहे की.
होय, मला करू नकोय, ते उलट वैताग देतय.
तर रात्री घरी आलतो तुम्ही बघितलं. ओम उठला, राधू उठल्या उठल्या म्हणली पप्पा आलं. राधू गेली शाळेत. डोग्या माव तर येऊन मायापाशी झोपला होता मिठी मारून, कळलं पण नाही मला. प्रियंका काय करते या?
अहो पोरगी बघा कशी करते या.
हा
पोरगीचं ऐका, तीन वेळा खाली घेतलं, तीन वेळाच वर जाते.
डोग्या माव पाच मायापाशी सकाळी येऊन झोपली होती.
बघा कशी करते, किती घाण केले,
काय करते बाबू?
घाण केलंय सगळं.
काय करते?
बाजरीचे भाकर करते.
बाजरीची भाकर. बर
तिला घ्या किती पोरगी ऐका ना.
बर, काय संपले किराणा भाजीपाला काय काय संपले सांग.
ते हरभऱ्याची डाळ गोळा पोळ्या करा.
ते दिलेत ना. एक काम कर प्रियंका, कपडे धुवायचे ते कपडे पुण्याहून मी आलोय, बॅगेतले कपडे काढायचे ते.
राहू द्या मी काढते, नका लगेच काढू.
बघ ना काय काय धर की, बघ ना, धर ही, धर चेन उघड, धर की, धर ही चेन उघड की.
कपड्याच धुवायला काय दुसरं पॅन्ट आणि शर्ट दुसरं काय असतं त्यात.
बघ हे कपडे काय काय आहेत हे बघ, हे बनेल. हा हे शर्ट, दुसरे हो, हे दोन शर्ट हो, हे एक हे.
तसं काय बनवलं दरबारीचेच कपडे काय असायचं दुसरं कसं
आणि हो ही ही पॅन्ट, ही एक पॅन्ट, ही एक पॅन्ट, ही तर एकदा घातली की ही होती. ही एक पॅन्ट झालं. हो, हे एक शर्ट हे बघितलं.
ही एक सेंटर.
आता काय कर, हे पण धु.
कसला होता की रात्री.
हा काय
पप्पा पप्पा
काय हे पण पॅन्ट, हे पॅन्ट
मी नाही येणार, मी नाही येणार करत होता मोठ्या मोठ्या.
फक्त तुमचं
याला काय यायचं होतं, मी सकाळीच बॅग भरून ठेवली होती, पण ती जोडीदार तात्या काय म्हणला, तुझंच लय गाय चालू आहे म्हणला.
हम्म, म्हणून तर अडवलं ते खरं.
अरे म्हणलं बायको राही नाही म्हणलं, पोरं पण राहणार माझ्याशिवाय. म्हणलं लाव बरं कॉल.
फार पुढच्या महिन्यात यायला निघाला होता.
अगं मी काय म्हणतोय, ती काय म्हणला, तू काय म्हणली की बाबा ठीक आहे नाही आलं तरी जमन येऊ द्या.
एवढं तर करमायला लागलंय तिकडं.
त्याच्यावर ती बसला, ती म्हणला बघ वहिनी काय, वहिनी काय म्हणती, वहिनी काय म्हणती, बायको तुझी म्हणती की काय उद्या आलं तरी जमन, एवढं काय तुझ्या काळजी बसली नाही म्हणली, आणि तूच काय करतो.
मग तुम्ही तुम्ही किती बारीक तोंड करून म्हणत, बारीक आवाजात म्हणत होता, लय कटाळा आला अगं मला.
म्हणून मी पण म्हणलं चल राहतो, जाऊ दे बाबा आता काय करतो.
तुझ्या
ते ठेव बाळा, दुर्गाने घेतलं तर नाश करेल सगळं.
आणि इकडल्या घरात इकडले पण कपडे आहेत माझे. आता हा ठेव बघा, इकडं माझे कपडे आहेत, ते बघितले
पप्पा कपाट मध्ये ठेवू.
त्या दुर्गाला चांगले हाणून धरावं,
का? ही पॅन्टी, ही शर्ट, हो का, हे हे पण ढीग लागलाय कपड्याचा.
धरून हाणा चांगले सकाळ नाही तर पाणी फिरती.
आता हे घेऊन जायचं, हे कपडे ठेवून हे घेऊन जातो आता ह्या वेळेने. तर आताच पांडू आता जरा काय गोष्टी त्या तुझं माझं झालंय.
पप्पाचा अभ्यास आले.
राधू कुठं गेली का?
सेवन.
शाळेत गेली का?
ते दवाखान्याला पैसे मला असं
म्हणली पप्पाला जाऊ देऊ नको आज
काल गाडीने धडकवलंय मला, तिथं लागलंय पायाला.
आपण.
म्हणले पप्पाला जाऊ देऊ नको.
हा
शाळेत नाही येते म्हणले, पप्पाला जाऊन द्यायचं नाही म्हणले.
होय.
तुम्ही नाही ऐकलं नाही बाहेर म्हणते होते.
ए पाणी तापलं का? आंघोळ करतो मी.